नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, ऑपरेशन सिंदूर संपलेलं नाही आणि ते लवकर संपण्याची शक्यता नाहीये, कारण आपल्याला कितीही शांतता हवी तरीही पाकिस्तानला आणि सामान्य पाकिस्तान्यांना ज्या पद्धतीत त्यांची मानसिकता घडवण्यात आलेली आहे त्यामुळे गजवा हिंदची झिंग उतरण्याची लवकर शक्यता नाही. आणि म्हणूनच पाकिस्तानमध्ये लढण्याची खुमखुमी आहे. अगदी सामान्य पाकिस्तानी नागरिक घेतला तर तिथून अगदी राज्यकर्त्यांपर्यंत आणि लष्कराच्या नेत्यांपर्यंत, सेनाधिकाऱ्यांपर्यंत युद्धाची खुमखुमी आहे. आणि त्यामुळेच ऑपरेशन सिंदूर लवकर संपण्याची बिलकुल शक्यता नाहीये. पण पाकिस्तानची अवस्था काय आहे? जसा एखादा माणूस दारूच्या किंवा कुठच्याही नशेने अगदी निरुपयोगी झालेला असतो, अगतिक झालेला असतो, तरीही त्याला अजून एकदा पिण्याची सुरसुरी येते किंवा नको नको त्या गोष्टी सुचत असतात. त्यापेक्षा पाकिस्तानची अवस्था वेगळी नाहीये. आत्ता सुद्धा तुम्हाला माहितीये की एवढे सगळं नुकसान झाल्यानंतर सुद्धा त्या मूर्खांनी पहिले 2 दिवस आपणच जिंकलो म्हणून विजयी काय त्या यात्रा काढल्या, मिरवणुका काढल्या आणि प्रत्यक्षात त्यांचे 9 हवाई तळ उद्ध्वस्त झालेले होते. पण प्रत्यक्षात परिस्थिती काय? हे भारताकडून हल्ले चालू असताना, क्षेपणास्त्र आणि सोडली जात असताना आणि पाकिस्तानकडून येणारे ड्रोन किंवा क्षेपणास्त्र जमीनदोस्त होत असताना, 5 विमानं पाडली गेली असताना आणि त्यांचे रडार वगैरे सिस्टीम उद्ध्वस्त झाली असताना तिथला सरसेनापती हा जो बंकरमध्ये लपून बसला होता तो बाहेर पडायला तयार नव्हता. काल परवा पाकिस्तानच्या पंतप्रधान शहबाज यांनी एका मुलाखतीमध्ये जाहीरपणे सांगून टाकलं की जो भारताचा हल्ला झाला त्याची माहिती मला लष्कर प्रमुख जनरल असीम मुनीरने दिली आणि गयावया केल्या की लवकरात लवकर युद्धविराम घडवून आणा, कारण आपले एक एक हवाई तळ उद्ध्वस्त होत आहेत. अगदी राजधानी आणि लष्कराच्या मुख्यालयापर्यंत भारताची क्षेपणास्त्र यायला लागलीत असं अपरात्री आपल्याला सांगितलं. याची कबुली तुमच्या शहाबाजने दिलेली आहे. पण विषय तिथे संपलेला नाही. आता हळूहळू करत बातम्या बाहेर येत आहेत, व्हिडिओ बाहेर येत आहेत. अगदी पाकिस्तानी सामान्य नागरिकांना सुद्धा आपली कशी धुळधाण उडाली भारताच्या ऑपरेशन सिंदूरमुळे हे पाकिस्तानी नागरिकांना पण दिसायला लागले आणि त्यामुळे जास्त लपवा छपवी करणं अशक्य असल्यामुळेच शहाबाज नवाज सारखा माणूस हे उघडपणे सांगायला लागलाय. पण त्यातून सगळी परिस्थिती समोर येते असं नाही. बातम्या मित्रांनो शोधाव्या लागतात की नेमकं पाकिस्तानात काय चाललंय, घाबरलेत का वगैरे वगैरे. नेत्यांची किंवा सेनाधिकाऱ्यांची वक्तव्य सत्य मानून चाललो आपण तर आपलीही फसगत होते. तुम्हाला माझी झालेली आहे, माझी फसगत झालेली आहे. मी तुम्हाला सांगतो की 10 तारीखला जेव्हा युद्धविरामाची ट्रम्प यांनी एका ट्विटवरून घोषणा केली, त्याच्या आदल्या रात्री भारताने हवाई हल्ले करून झालेले होते, पण जगाला माहिती नव्हतं. पाकिस्तानकडून ते हल्ले सांगितले जात नाहीत आणि भारताकडून त्याचा घोषणा होत नाही. आता जे शहाबाज नवाज सांगतोय तो म्हणतोय की 9 तारीखच्या रात्री, अपरात्री, मध्यरात्री म्हणजे 10 तारीखच्या पहाटे हे हल्ले पाकिस्तानी हवाई तळांवर झाले. पण ही बातमी 11 मे पर्यंत म्हणजे जवळजवळ 40 तास पर्यंत जाहीर करण्यात आली नव्हती आणि पाकिस्तानने सुद्धा जाहीर केली नव्हती आणि भारताने सुद्धा फुशारक्या मारण्यासाठी का होईना पण ती गोष्ट केली नव्हती. हल्ला करून आणि हल्ला यशस्वी करून सुद्धा आम्ही हल्ला केला, आम्ही पाकिस्तानच्या नाकावर टिचून त्यांचे 9 तळ उद्ध्वस्त केले. हे 10 तारीखला युद्धविरामाची चर्चा चालू असताना भारताने घोषित केलेलं नव्हतं, मला सुद्धा माहित नव्हतं. आणि म्हणून एका हिंदी युट्यूब चॅनेलच्या कार्यक्रमात मी होतो, तिथेही मी सांगितलं की युद्धविराम कसला, अजून लढाई होणार, कारण मला माहित नव्हतं आणि कोणालाच माहित नव्हतं. भारताने हे करून सुद्धा डिक्लेअर केलं नव्हतं. करून जवळजवळ 40 तास उलटेपर्यंत भारताने पाकिस्तानच्या हवाई तळावर हल्ला केल्याची पत्रकार परिषदेत सुद्धा माहिती दिली नव्हती.
युद्धविरामाची चर्चा होती, शेवटी मोदींनी शेपूट घातली, इथपर्यंत लोक गेले, आपलेच लोक गेले. पण प्रत्यक्षात पाकिस्तानचं कंबरडं मोडून 10-12 तास उलटले होते आणि आपण तो पराक्रम करणाऱ्या भारतीय सेना आणि मोदी सरकारला शिव्याशाप देत बसलो होतो. कारण जे करून टाकले ते भारताने डिक्लेअर केलं नव्हतं आणि पाकिस्तान आपल्या जखमा चाटत लपून बसलेला होता. असो, पण धसका पाकिस्तानला किती बसलाय बघा की त्यांनी गयावया केल्या, गयावया केल्या. ट्रम्पला किंवा अमेरिकेला मध्यस्थीसाठी गयावया केल्या आणि अमेरिकेकडून सांगण्यात आलं की तुम्ही भारताच्या सेनाधिकाऱ्यांशी, भारत सरकारशी संवाद साधा, हा तुमचा आपसातला विषय आहे. आणि पाकिस्तानचा DGMO गयावया करत होता, पण भारताचा DGMO त्याचा फोन सुद्धा उचलत नव्हता. आज इतकी पाकिस्तानची दयनीय अवस्था आहे की पाणी तरी सोडा म्हणून पाकिस्तान गयावया करतोय, पण प्रत्यक्षात पाकिस्तानची सेना आणि पाकिस्तानचा सेनापती जनरल असीम मुनीर स्वतःच इतका भेदरलेला आहे की बिळाच्या तोंडाशी येऊन त्या उंदराने मांजर आहे का बघावं, अशा भेदरलेल्या अवस्थेमध्ये आज पाकिस्तानचा सेनापती पोहोचलेला आहे. जे जी काय प्रचंड नुकसान झालंय ते भरून काढायला आणि ते 7 काय ते 9 पाकिस्तानचे हवाई तळ आहेत ते परत कार्यान्वित करायचे तरी त्याला 1-1.5 महिना लागणार आहे. तोपर्यंत या हवाई तळावरून पाकिस्तानी लढाऊ विमानं उडू सुद्धा शकणार नाही. उडाल्यावर काय करतील हा भाग नंतरच आहे, पण ती पाकिस्तानची हवाई विमानं, लढाऊ विमानं उडण्याच्या परिस्थितीत सुद्धा नाहीत, कारण त्यांच्यासाठी आवश्यक अशी धावपट्टी नाहीये. एका धावपट्टीवर तर जवळजवळ 40-50 व्यासाचा एक खड्डा पडलेला आहे, तो भरायलाच कमीत कमी महिना जाईल. त्यानंतर तो गुळगुळीत करून विमानाच्या धावपट्टीसारखा करणं हा पुढचा भाग आहे. पण या सगळ्या धक्क्याने जिहादच्या डरकाळ्या फोडणारा पाकिस्तानचा सेनापती जनरल असीम मुनीर इतका भेदरलेला आहे की तो आता 70 वर्ष जिथे पाकिस्तानचं लष्करी मुख्यालय आहे तिथे बसायला सुद्धा घाबरतोय. तिथल्या तळघरात, रावळपिंडीच्या तळघरामध्ये तो बसलेला आहे किंवा थोडा कधीतरी बाहेर येतो आणि पटकन बिळात जाऊन लपतो. पण आपण आपल्या बंकरमध्ये म्हणजे बिळामध्ये सुरक्षित नाही याची त्याला भारतीय सेनेच्या हल्ल्याने खात्री पटलेली आहे. आणि म्हणून पाकिस्तानच्या लष्करी मुख्यालयात बसायला पाकिस्तानचा सेनापती घाबरलेला आहे. त्याला रावळपिंडीत बसायचं नाहीये. तो म्हणतो मला आता एक सुरक्षित जागा पाहिजे जिथे बसून मी पाकिस्तानच्या सुरक्षेचे प्रश्न सोडवीन किंवा पाकिस्तानी सेनेचं काम चालवीन. मुद्दा इतकाच आहे की जनरल असीम मुनीर यांनी सरकारकडे, पाकिस्तान सरकारकडे एक प्रस्ताव पाठवलाय आणि तो प्रस्ताव असा आहे की रावळपिंडीमध्ये जिथे पाकिस्तानचं लष्करी मुख्यालय आहे ते तिथून उचलून इस्लामाबादला आणा. पाकिस्तानमध्ये दीर्घकाळ लष्करशाही राहिलेली आहे. अयूब खान, याया खान, झियाउल हक, परवेज मुशर्रफ यासारखे चार लष्करी हुकुमशाह ज्या पाकिस्तानवर राज्य करत होते, सेनेच्या बळावर राज्य करत होते, सेनेच्या बळावर संपूर्ण पाकिस्तानी लोकसंख्येला ओलीस ठेवून निवडून आलेल्यांना सुद्धा बाजूला सारून सत्ता राबवत होते, त्या सेनेचा प्रमुख जनरल असीम मुनीर आज इतका भेदरलेला आहे की त्याला आपल्या मुख्यालयात देखील सुरक्षित वाटेनासं झालं आहे. आणि म्हणून तो म्हणतो की रावळपिंडीतून लष्कराचं मुख्यालय उचला आणि ते आता इस्लामाबादमध्ये पाकिस्तानच्या राजधानीमध्ये आणून वसवा आणि नव्या पद्धतीमध्ये अधिक सुरक्षित भारतीय हल्ल्याने जी सुरक्षा भेदली जाऊ शकणार नाही अशी नवी सुरक्षा व्यवस्था सेनापतीसाठी निर्माण करा. जेव्हा सेनापती स्वतः इतका भेदरलेला आहे आपल्या जीवासाठी, त्याची सेना भारताविरुद्ध लढणार म्हणजे काय याचा नुसता विचार करा मित्र, विचार करा. असं म्हणतात की सिंहांचा सेनापती बोकड असेल तर सिंहांचं सैन्य बोकडासारखं कापलं जातं, पण बोकडांचा सेनापती एखादा सिंह असेल तर ते बोकड सुद्धा सिंहासारखे लढतात. आणि ही गोष्ट भारत आणि पाकिस्तान यांच्या युद्धासाठी लक्षात घेतली पाहिजे.
जगातली आधुनिक चायनीज आणि अमेरिकन शस्त्रास्त्र आमच्याकडे आहेत, आमच्या पाठीशी अल्लाची स्वतःची कृपा आहे, त्यामुळे भारतासारख्या देशाला आम्ही असं चालत जाऊन चिरडून टाकू अशी मस्तवाल बडबड करणारा जनरल असीम मुनीर आज भेदरलेला उंदीर आहे. स्वतःचा जीव मुठीत धरून सुरक्षित जागा शोधत फिरतो आहे. ऑपरेशन सिंदूरने काय सिद्ध झालं असं ज्यांना वाटतं त्यांच्यासाठी ही सगळ्यात मोठी गुड न्यूज आहे, समजून घेतली तर. कारण त्याच्या गोष्ट एक लक्षात आली, ज्या पद्धतीत भारताने पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त करून टाकली आहे, त्यानंतर क्षेपणास्त्र चालवणं, विमानं उडवणं, विमानाने भारतावर हवाई हल्ले करणं ही कल्पनेपलीकडची गोष्ट आहे. निदान 6 महिने तरी पाकिस्तानी एअरफोर्स हा भारतावर हवाई हल्ला करण्याच्या परिस्थितीत नाही. ज्या प्रकारे 4 दिवसात 7 पासून 11 पर्यंत भारताने किंवा 7 पासून 10 मे पर्यंत भारताने पाकिस्तानच्या ड्रोन, क्षेपणास्त्र आणि इतर सगळ्या हल्ल्यांना समर्थपणे उत्तर दिलं, तिथेच आसिफ मुनीरची गाळण उडालेली आहे. आणि आपल्याकडे कुठलंही नुकसान होऊ न देता पाकिस्तानची जी जी काही सुरक्षा व्यवस्था होती त्याची अभेद्यता भेदून पाकिस्तानी सरसेनापतीच्या मनामध्ये भारताने एक वचक निर्माण केलेला आहे, धाक निर्माण केलेला आहे. आपल्याकडे भारताची सुरक्षा भेदू शकणारं कुठलंही हत्यार, अवजार किंवा व्यवस्था आणि यंत्रणा नाही. यामुळे आसिफ मुनीर स्वतःच्या जीवाला घाबरलेला आहे, कारण त्याला खात्री पटली आहे की जो भारत 6 आणि 7 मेच्या रात्री अपरात्री बहावलपूर, आणखी कुठचं मुरीदके अशा 7 जिहादी अड्ड्यांवर नेमके हल्ले करतो, पिन पॉइंटेड हल्ले करतो आणि त्यामध्ये अझर मसूदच्या अगदी कुटुंबाचा नायनाट होऊन जातो. 100 पेक्षा अधिक जिहादी आपापल्या तळावर सुरक्षित घरात बसलेत, तिथल्या तिथे मारले जातात आणि जणू काय कोसळणाऱ्या त्यांच्या अड्ड्यामध्ये गाडले जातात. 2-2 3-3 दिवस तिथले मृतदेह बाहेर काढायला वेळ जातो. अशा ठिकाणी जर थेट भारतीय क्षेपणास्त्र पोहोचू शकत असेल पाकिस्तानच्या एअर डिफेन्सला उद्ध्वस्त करण्यासाठी नेमक्या तेवढ्या सिस्टीमवर येऊन भारतीय क्षेपणास्त्र आदळत असेल तर मग आसिफ मुनीर ज्या बंकरमध्ये बसलाय तो बंकर उद्ध्वस्त करण्याची योजना सुद्धा भारतीय सेना दलाने आत्तापासून तयार केलेली असणार, याविषयी आसिम मुनीरच्या मनात शंका नाही. आसिम मुनीर नव्या ठिकाणी पाकिस्तानी सेनेचं मुख्यालय हलवण्याचा हट्ट का करतोय हे लक्षात घ्या की त्याला मनोमन खात्री पटलेली आहे की जिथे रावळपिंडीमध्ये पाकिस्तानचं मुख्यालय आहे आणि त्या मुख्यालयामध्ये तळघरं कुठे आहेत, सुरुंग काय ते भुयारं कुठे आहेत, त्या भुयारातून पळवाटा कुठे कुठे आहेत आणि त्यामध्ये सरसेनापतीसाठी असलेला सर्वात सुरक्षित असा अभेद्य बंकर कुठे आहे ते देखील भारतीय सेनेला ठाऊक असणार याची असीम मुनीरला गॅरंटी आहे. आणि जेव्हा ही गॅरंटी आहे त्याच्या जोडीला आणखीन एक घटना अधिक भीतीदायक आहे, ती म्हणजे नूर खान नावाचा जो पाकिस्तानचा हवाई दलाचा मुख्यालयाचा हवाई तळ आहे त्याच्यावर जे हल्ले झाले, सरगोदावर हल्ले झाले, त्यामध्ये किरणा नावाच्या पाकिस्तानी अण्वस्त्रांचा साठा असलेल्या जवळ जो स्फोट झालेला आहे तो महत्वाचा आहे, तो महत्वाचा आहे. किंबहुना त्याच्याबरोबरच पहिल्यांदा जो तुमच्या लष्कर ए तैयबा आणि जैश ए मोहम्मदच्या अड्ड्यावर हल्ला झाला किंवा नंतर हवाई तळावर हल्ले झाले, त्यामध्ये ब्राह्मोस या क्षेपणास्त्राचा जो वापर झाला त्यांनी तर असीम मुनीरची झोप उडालेली आहे. कारण ब्राह्मोस याचा साधा सरळ लष्करी अर्थ बंकर बस्टर असा होतो. तुम्हाला आठवत असेल तर जेव्हा अफगाणिस्तानवर अमेरिकन सेनेने हल्ला चढवला तेव्हा ज्या डोंगरामध्ये अनेक गुंफा खोदून तिथे ओसामा बिन लादेन सुरक्षित जागी लपलेला आहे असं कळलं, तेव्हा अमेरिकेने तिथे बंकर बस्टर या क्षेपणास्त्राचा वापर केला होता. आणि हे बंकर बस्टर काम असं करतं की जवळजवळ पाव ते अर्धा एक किलोमीटर पर्यंत खोलीत घुसतं आणि आत जाऊन फुटायला लागतं.
ते जमिनीवर आदळतं तिथे फुटत नाही, तर जमिनीमध्ये आदळल्यानंतर ते आत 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 घुसत जातं आणि पाव किलोमीटर पासून काहीतरी 1 किलोमीटर पर्यंत आत जमिनीत घुसल्यावर त्याच्यातले छोटे छोटे बांब वेगवेगळ्या ठिकाणी पसरत जाऊन तिथे त्यांचे स्फोट होतात. आणि त्यामुळे असा हल्ला जर भारत करू शकत असेल नूर खान एअरबेसवर किंवा किरणावर किंवा सरगोधावर, तर मग ब्राह्मोस समोर पाकिस्तानी सरसेनापतीचा लपून बसण्याचा सगळ्यात सुरक्षित असलेला जो बंकर आहे, तळघर आहे, कॉन्क्रीटने अगदी टणक केलेलं, ते सुद्धा सुरक्षित नाही. हा संदेश मुनीरपर्यंत पोहोचलाय आणि तो कधी पोहोचलाय याची पोच पावती म्हणजेच जनरल मुनीर यांनी रावळपिंडीतलं लष्कराचं मुख्यालय इस्लामाबादला हलवण्याचा चालवलेला प्रयत्न, त्याच्याविषयी आलेल्या बातम्या, अशा बातम्या गोपनीय असतात पण त्या बाहेर आल्या आहेत. याचा अर्थ मुनीर भारतीय सेनेला सांगतोय, तुम्ही माझ्या लपायच्या जागेवर बंकर बस्टर ब्राह्मोस वगैरे सोडलं तरी मी तिथे असणार नाही, मी तिथून पळालेलो आहे. लष्कराचं मुख्यालय रावळपिंडीतून इस्लामाबादला हलवण्याचा जो काय बातमीच्या रूपाने पाकिस्तानात होणारा गाजावाजा आहे, तो जनरल मुनीरने भारताला दिलेला सिग्नल आहे की मी तुम्हाला माहिती असलेल्या जागी नाहीये, मी तिथून पळालेलो आहे, जीव मुठीत धरून पळालेलो आहे, मी कुठे असेल तिथे असेल, बंकरमध्ये नसेल, जमिनीवर असेल, पण पाकिस्तानी सरसेनापतीसाठी जो सुरक्षित बंकर केलेला आहे तिथे मी नसणार आहे, कारण मी लपायला नवीन बीळ शोधतोय, मी जीव मुठीत धरून पळालेला उंदीर आहे. हाच एक प्रकारे मुनीरने भारताला पाठवलेला संदेश आहे. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.